उपाली सोबत घेतले. मग कपिलवस्तू नगरीच्या बाहेर गेल्यानंतर, दूर गेल्यानंतर त्या आपल्या अंगावर जे काही वस्त्र होते, अलंकार होते, दाग दागिने होते त्यांच्या, सगळे कोण होते, राजघराण्याशी संबंधित होते. त्यांचे काय जे काही वस्त्र होते, राजवस्त्र होते, अलंकार होते, दाग दागिने होते, ते सर्व काढून काय केले ते उपाली, हे घे, सांभाळ आणि तू काय कर, हे तुझ्या घरी घेऊन जा. तो त्यांची कटिंग करत होता. आता आम्ही गेल्यामुळे तर तुझी तुला कटिंग करण्यासाठी, कटिंग करण्यावर तुझी जे काय उपजीविका आहे ते उपजीविका भागणार नाही, म्हणून हे घे आणि तू घरी जाऊन काय कर, या सगळं घरी घेऊन तुझी उपजीविका भागव, घर चालव. म्हणून ते त्याला तिथून कपिलवस्तू नगरीला परत पाठवतात आणि ते बुद्धाकडे जाण्यास निघतात. निघाल्यानंतर तो हळूहळू अडखळत अडखळत उपाली इकडे चालतो, त्याने तिकडे जात असतात. तर तो उपाली.